कुची गावात बेकरी पेटून लाखो रुपयांचे नुकसान, तासगाव परिषदेच्या अग्निशमन गाडीने आग विझवली. कुची तालुका कवठेमहांकाळ येथे कुची येथे आरव बेकरीमध्ये आज पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीत अंदाजे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तासगाव परिषदेच्या अग्निशमन गाडीने तात्काळ घटनास्थळी येऊन आग विझवली आहे. कुची गावामध्ये पांडुरंग पाटील हे गेली पाच ते सहा वर्ष झाली बेकरी व्यवसाय करतात. आज सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास बेकरीमधून धूर येत असून बेकरीला आग लागल्याची माहिती बेकरी शेजारी राहणाऱ्या इमारतीमधील लोकांनी पांडुरंग पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांना दिली. गावातील काही प्रमुख नागरिकांनी बेकरीला आग लागली आहे असे समजताच कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन गाडीशी संपर्क केला असता अग्निशमन विभागाची गाडी नादुरुस्त असल्याचे समजले. पुन्हा काही ग्रामस्थांनी तासगाव परिषदेच्या अग्निशमन विभागाची गाडी पाठवून देण्यास सांगितले असता काही वेळातच तासगाव परिषदेची अग्निशमन गाडी घटनास्थळी दाखल झाली आणि काही वेळातच आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन विभागाला यश आले. आरो बेकरीमध्ये फर्निचर आणि इतर साहित्य जळून अंदाजे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती बेकरीचे मालक पांडुरंग पाटील यांनी दिली आहे.